स्वागत आहे तुमचं Yash Aradhye यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला हे बराच प्रश्न पडला असेल की माझ्याकडे रिसिप्ट आहे किंवा माझ्याकडे आत्ता ओरिजिनल डॉक्युमेंट अवेलेबल नाही आहे. हे कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट किंवा ईडब्ल्यू सर्टिफिकेटच्या बाबतीमध्ये खूप वेळेस होतं. मग माझं ॲडमिशन कॅन्सल होईल का किंवा मला कधीपर्यंत हा डॉक्युमेंट द्यावा लागेल? तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इंजिनिअरिंग रिलेटेड प्रत्येक ॲडमिशन रिलेटेड प्रत्येक छोट्यातली छोटी अपडेट तुम्हाला या चॅनलवर भेटत राहणार आहेच. तर लक्षात घ्या की समजा तुम्ही आता रिसिप्ट अपलोड केली, आता Document Verification आपल्याला करायचंय. एक्झाम्पल सांगतो, एखाद्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नाहीये, ओके, तर त्याने काय केलं की रिसिप्ट अपलोड केली, ओके. मग आता त्यांनी जेव्हा रिसिप्ट अपलोड केलेली आहे तर दोन पॉसिबिलिटीज आहेत की कॅप राऊंड फोरच्या आधी त्याला काय होईल की त्याची त्याची ओरिजिनल डॉक्युमेंट भेटून जाणार आहे. तर त्याला काय करायचंय की कॅप राऊंड फोरच्या आधी डॉक्युमेंट मिळाला की तुम्ही काय करायचंय की तुम्ही सीईटी सेलला इन्फॉर्म करायचं, म्हणजे तिथे एक लॉग इन मध्ये तुमचा ऑप्शन असतो की मला माझा डॉक्युमेंट मिळालेला आहे आणि तो अपलोड करून तो तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा असतो. मग तुम्हाला ऍडमिशन मध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही. कधी जर कॅप राऊंड फोरच्या आधी तुम्हाला तुमचा जो काही ओरिजिनल डॉक्युमेंट आहे तो मिळाला तर. आता जर असं झालं की तुम्हाला तो मिळाला नाही, ओके, आणि आता तुम्ही कॅप राऊंड वन खेळलाय, टू खेळलाय, थर्ड पण खेळलाय आणि सपोज आता तुम्ही थर्ड पर्यंत आलाय, कॅप राऊंड थर्ड पर्यंत, आणि तिथे सपोज तुम्हाला एक कोणती तरी कॉम्प्युटर सायन्स, I T जे काय तुम्हाला पाहिजे ती सीट मिळालेली आहे आणि आता तुम्हाला लक्षात येते की माझ्याकडे तो डॉक्युमेंट मिळणार नाहीये. आणि लक्षात घ्या, जर ती सीट सपोज तो एस सी कॅटेगरीचा स्टुडंट आहे आणि त्याला एस सी कॅटेगरीची सीट मिळाली जर असेल तर मात्र, आणि तो जर डॉक्युमेंट त्याने अपलोड नाही केला दिलेल्या वेळामध्ये, म्हणजेच कॅप राऊंड फोरच्या आधी, तर त्याचं ऍडमिशन कॅन्सल होणार आहे. ओके, त्याला ती सीट सोडावी लागणार आहे. मग त्याने सेकंड राऊंडमध्ये जर ती सीट कॅन्सल करून घेतली तर थर्ड राऊंडमध्ये तो जाऊ शकतो, पण मिळालेली सीट, हातची सीट तुम्हाला सोडावी लागेल जर तुम्ही कॅप राऊंड फोरच्या आधी भरत असाल आणि जर तुम्हाला कॅटेगरीची सीट अलॉट झाली असेल तर. आता अशीही केस असू शकते की नाही माझ्याकडे डॉक्युमेंट नाही आला पण मला सीट अलोकेट होताना ही ओपन कॅटेगरीची झाली आहे, तर त्या केसमध्ये मात्र तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही, तुम्ही तिथे टाकू शकता. आणि ते काय होतं की ते तुम्हाला एस सी कॅटेगरी कन्सिडर करत होते म्हणून त्यांनी तुम्हाला एस सी कॅटेगरीची सीट अलॉट केली. आता तुमच्याकडे एस सी कॅटेगरीचा डॉक्युमेंट नसेल तर ते काय म्हणणार की ही सीट तुमची नाही आहे, हे तुमचं कॅन्सल, ठीक आहे. पण आता ते तुम्हाला एस सी कॅटेगरीचं कन्सिडर करतायत पण तुम्हाला ओपनची सीट मिळालेली, मग ते काय म्हणतील की ठीक आहे, जरी डॉक्युमेंट नसला तरी तुम्ही open as a behave as a open तुम्हाला ते कन्सिडर करतील. त्याच्यामुळे जर ओपनची सीट अलोकेट झाली तर चालते. मग यावर पूर्ण कॉन्क्लुजन काय, जर तुम्हाला डॉक्युमेंट मिळण्याची होप आहे, एक पर्सेंट होप आहे, दादा मला मिळू शकते त्या, कारण रजिस्ट्रेशन हे अजून खूप दिवस चालतं, एक वीस पंचवीस दिवस ऍटलिस्ट हे रजिस्ट्रेशन, रँक्स वगैरे ह्याच्यामध्ये जातात. जर तुम्हाला वाटते की येईल माझा डॉक्युमेंट, एक पर्सेंट चान्स आहे, पण पंचवीस तीस दिवसात येणार म्हणून सांगितले, तर नक्की Receipt अपलोड करा, वेट करा आणि Document Verification तुमचं कम्प्लीट करून घ्या. ज्या क्षणी तुमच्या लक्षात आलं, फर्स्ट राऊंडच्या आधीच तुमच्या लक्षात आलं की नाही बाबा मला मिळणारच नाही, तेव्हा तुम्ही ते कॅन्सल करून ओपन मध्ये स्वतःला कन्व्हर्ट करून घ्या. ऍटलिस्ट तुम्ही सेफ साईड चढाल. आणि जर असं झालं की वाटतोय चान्स, म्हणजे येईल तुम्हाला वाटतंय शंभर टक्के वाटतंय येणार आहे माझं कॅप राऊंड फोर पर्यंत, तर मग काही काळजी करू नका. तुम्ही तुमचा फॉर्म फिलिंग करा, जे काही कॉलेज मिळतं ते घ्या आणि कॅप राऊंड फोरच्या आधी आल्यानंतर तुम्ही तुमची जे काही डॉक्युमेंट आहे, जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते अपलोड करा. I hope ही गोष्ट तुम्हाला एकदम पूर्णपणे क्लिअर झालेली असणार आहे आणि तुमच्या मनात हा जो डाऊट आहे की डॉक्युमेंट नसतील तर काय, तो पूर्णपणे तुमच्या मनातून क्लिअर झाला असेल. तर सजेशन हेच असेल की टाका, Receipt अपलोड करा, ऍटलिस्ट रँक्स पर्यंत तरी वेट करा, म्हणजे कॅप राऊंड वन पर्यंत तरी बेस्ट ट्राय द्या तुमचा डॉक्युमेंट मिळवण्याचा. नाहीच मिळालं तर ओपन मध्ये तेव्हाही आपण कन्व्हर्ट करू शकतो. I hope हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शन मध्ये कळवायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट.